शिवरायांचा त्रिवार जय जयकार त्रिवार जय जयकार छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की महाराष्ट्राचा रादेव छत्रपती शिवाजी महाराज भारताचा मानबिंदू भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले अण्णाभाऊ साठे करवीर नगरीचे राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज हिंदुत्व सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या प्रथमता या विभूतींना वंदन करतो शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि मा सर्वांचे लाडके नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब यांना मानाचा मुजरण आणि आजच्या या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आदरणीय सत्यजित आबा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या मंचकावरती उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय चौगले साहेब महेशभाऊ चव्हाण हजी असलम सय्यद बी के चव्हाण सर बंटी पाटील त्याचबरोबर राजवर्धन पाटील मंचावर उपस्थित असणारे माळी मॅडम बाजोले गावातील आमचे चंदूदादा सुरेश पाटील सचिन पाटील आणि मंचकावर उपस्थित असणारे इतर सर्व सन्माननीय मंडळी आणि समोर बसलेले या भादोले गावातील सर्व माझे ग्रामस्थ बंधू भगिनी मित्रांनो आणि पत्रकार बंधूंनो आपल्या भारत देशामध्ये गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे गेल्या दहा वर्षापासून एकच नारा लावला जातोय आणि दाढीवाले बाबा टीव्ही वरती येतात आणि एकच नारा असतो सत्तर साल में कांग्रेस ने क्या किया सत्तर साल में कांग्रेस ने क्या किया दोन 2014 पासून या भारत देशा मेट्रो आली दोन 2014 पासून या भारत देशा मध्ये आपला देशाचा बोलबाल प्रदेशात जरा मला सांगायला कधी कधी आश्चर्य वाटतं काय दोन हजार चौदाच्या च्या अगोदर काय आम्ही काय पाल फिरत होतो काय <laughs> आम्ही काही धनुष्य बांध घेऊन रस्त्या रस्त्यावर आम्ही शिकार करायला जात होतो का आमच्याकडे शाळा वेळा काहीच नव्हत्या गाडी घोडं काहीच नव्हतं आम्ही काय आदिवासी सारखं फिरत होतो काय हा भारत देश ज्या वेळेला स्वतंत्र झाला त्यावेळेला या देशामध्ये दे साधी सुई सुद्धा निर्माण होत नव्हती या सत्तर वर्षामध्ये या देशामध्ये शैक्षणिक प्रगती कुणी केली काँग्रेसच्या राजवटीत शैक्षणिक प्रगती केली या देशामध्ये युनिव्हर्सिटीज कुणी आणल्या या देशामध्ये कारखाने कुणी आणले या देशामध्ये अनुबॉमची क्रिया कुणी केली अहो सत्तर वर्षामध्ये जर आम्ही काहीच केलं नसेल तर ही रिझर्व्ह बँक कुणी आणली अशा एक ना अनेक प्रश्नांचा उलगडा त्या त्यांच्या एका वाक्यामध्ये लक्षात ठेवा आता आपण बघतोय दोन हजार चौदा पासून सर्वात चांगला भ्रष्टाचार केला के देशामध्ये महाराष्ट्रामध्ये सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार कुणी केलाय कोण सांगेल नाव कोण कोण जरा जोरात काय ऐकूय नाही हो बघा सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला दोन दिवस अगोदर पंतप्रधान म्हणाले सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणाऱ्याला दोन दिवसात जेलमध्ये पाठवतो तिसऱ्या दिवशी वॉशिंग मशीन मध्ये गेला बाहेर आला डायरेक्ट दा बीजेपी बरोबर स्वच्छ झाला आपल्या कोल्हापूरचे पण एक महाशय जेलमध्ये जाता जाता वाचलेले लक्षात ठेवा असे एक नाही अनेक लोक आहेत प्रचंड भ्रष्टाचारी आहेत या सगळ्या भ्रष्टाचारी लोकांना बीजेपीच्या वॉशिंग मशीन मध्ये घालून स्वच्छ करून बाहेर काढण्यात आलंय मित्रांनो लक्षात ठेवा आपलं संविधान सध्या खतरेमध्ये आहे संविधान आपल्या देशाचं जे आहे या संविधानाला सध्या जर तुम्ही आम्ही वाचवू शकलो नाही जर या देशामध्ये जर पुन्हा एकदा हे लोक सत्तेवर जर आले तर तुम्हाला आम्हाला हे संविधान जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे ते संविधान सध्या धोक्यात आलेलं आहे तेव्हा आपल्याला जर या देशाचं संविधान वाचवायचं असेल तर लक्षात ठेवा आपल्याला काँग्रेसला मतदान करायला पाहिजे मशालीला मतदान करून सत्यजित आबांना निवडून आणायला पाहिजे एवढं आपण लक्षात ठेवलं पाहिजे काय हो या देशामध्ये नोटबंदी केली या देशामध्ये दे नोटबंदी केली शिवसेनेचे संपर्क प्रमुख आदरणीय अरुणभाई दुधवडकर साहेब आलेले त्यांचं काळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत करूया आपल्या सगळ्यांना मला एक आठवण करून द्यायची आज आपण इथे सगळेजण बसलेला दोन हजार चौदा नंतर मला वाटतंय दोन हजार चौदा नंतर प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये आले असतील आले का लाख लाख रुपये खात्यावर पंधरा लाख रुपये आले त्यांनी हात वर करा ना? आलेत का कोणाच्या खात्यावरती पंधरा लाख नाही ना आलेत काहीतरी कळू दे की आलं की नाही आलं ना म्हणून मला म्हणावस लुट लिया हमें तो लूट लिया मिलके मोदी वालों ने बिना बालों के अमित अमित शाह ने हमें तो लूट लिया मिलके मोदी वालों ने म्हणजे आज हे बीजेपी वाले रोज उठून आपल्या खिशामध्ये हात घालत आणि राजरोज पुणे आमच्या खिशावरती डल्ला मारत तुम्ही बघा गोष्टीवरती जीएसटी भरतो आज इथं असणारा शेतकरी वर्ग हा शेतकरी वर्ग कमीत कमी वर्षाला ते लाख खत आणि आणतो की नाही त्या खतावरती अठरा टक्के जीएसटी द्यायची बरोबर आहे का तुम्ही लाईट बिल जर तुमचं पाणीपट्टीचं लाईट बिल जर काढून बघितलं तर त्या लाईट बिलावरती सुद्धा सरचार्ज आहे अठरा टक्के आणि मग आपण इतके पैसे जर सरकारला दोन हजार चौदा नंतर देत असू आणि आम्हाला फोन करतात आणि विचारतात क्या आपण छे हजार रुपये सालो को मिलते क्या असा काय बोबलायला त्याला सांगायचं वर्षाला सहा हजार देणार आणि आमच्याकडनं वीस पंचवीस हजार काढून घेणार म्हणजे आपल्या खिशार डरला आहे की नाही आपल्या खिशावर डल्ला मारतात की नाही पण हे राजरोसपणे आपण किती दिवस सहन करायचंय मित्रांनो असा डल्ला रोज रोज तुमच्या आमच्या खिशावर मारतात हा नुसता शेतकऱ्यांच्यावर नाही तुम्ही साबण घ्यायला गयल गेलात तर त्याच्यावरची जीएसटी तुम्ही चष्मा घ्यायला गयल गेलात तर त्याच्यावर जीएसटी आहे तुम्ही गव्हाचं पोत घेतलं तर त्याच्यावर जीएसटी तुम्ही गुळ घेतला तर त्याच्यावरती जीएसटी आहे चप्पल घेतलं तर जीएसटी टिकली लावायची घेतली तर त्याच्यावरती जीएसटी म्हणजे जीएसटी भरते कोण कोण सामान्य माणूस जीएसटी भरतोय जो दुकानात खरेदी करायला जातोय तो स्वतः जीएसटी भरतोय तेव्हा मित्रांनो लक्षात ठेवा या भाजपच्या राजवटीमध्ये जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम गेले अनेक वर्षापासून होतय बघा फक्त नुसतं हिंदुत्व हिंदुत्व म्हणून आम्हाला पेटवायचं काम करायचं दोन हजार चौदा साधी आम्हाला सुद्धा भूलभूल या झाला दोन हजार एकोणीस ला पण आम्हाला भूलभूला झाला आम्ही पण त्याच्यामध्ये सामील झालो पण आता आम्हाला खऱ्या अर्थानं लक्षात आलं की फक्त आणि फक्त नीफक्त नीफक्त <प्रारस्थ> या भाजपला टक्कर देणारे कोण असतील तर या देशामध्ये राहुल गांधी आणि आमचे शिवसेनेचे नेते उद्धवजी ठाकरे साहेब फक्त आणि फक्त बोलतायत लक्षात ठेवा या आणि भारतामध्ये या बीजेपीच्या विरोधामध्ये बोलायची कोणाची हिंमत होत नाही ना� ते फक्त कोण बोलताय तर उद्धव ठाकरे साहेब बोलतायत याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या शिवसैनिकालाय मित्रांनो हा आणि त्याच्यानंतर शरद पवार साहेब सुद्धा बोलतायत या देशाचे तरुण तडफदार चौऱ्याऐंशी वर्षाचे नेते हे सुद्धा अगदी खणखणीतपणे बोलतायत म्हणजे काय काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना ही एक अभेद ताकदाता निर्माण झालेली आहे आणि या ताकदीच्या माध्यमातून मला खात्री आहे की या तिघाने उठवलेला जो आवाज आहे हा आवाज दिल्लीच्या तक्तापर्यंत आता वेळ लागणार नाही मित्रांनो आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून हे दिल्लीचं तक्त हलवण्यासाठी आपल्याचे आजचे उमेदवार जे आहेत सत्यजित आबा पाटील यांना तुम्ही आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणायचं आहे आपलं चिन्ह काय मशाल काय शिकाय जरा जोरात होऊ दे जोरात होऊ दे बश्यार. अरे भादुरात काय लाटोडात काय अरे चंदूभाऊचं काय राजू बाबांचं काय राजू किसनरामचं काय अरे तुमचं आमचं चा काय म्हणजे घराघरापर्यंत आपण मशाल पोहोचवणं फार महत्वाचं आहे मित्रांनो